कार्यकर्त्यांना बळ देणं, भारतीय जनता पक्षाला बळ देणं आणि प्रामुख्याने हिंदू समाजाबरोबर उभं राहणं हे माझं परम कर्तव्य स्वीकारून आज मी आपल्या इथे आलेलो आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचाच पक्ष राहील असा माझा ठाम विश्वास आहे. जेव्हा समित्या तयार होतील तेव्हा तुम्हाला नितेश राणेला संपर्क मंत्री का केलं याचं उत्तर तुम्हाला तेव्हा निश्चित पद्धतीने कळेल. आज मी इथे जे आलेलो आहे तसं बॉडी बिल्डिंग आणि माझा किंबहुना मला बघितल्यानंतर बॉडी बिल्डिंग आणि याचा जास्त संबंध आहे असं कोणाला वाटणार नाही. हाईट आणि बॉडीच्या मध्ये आपला थोडा प्रॉब्लेम आहे, पण कार्यकर्त्यांना बळ देणं, भारतीय जनता पक्षाला बळ देणं आणि प्रामुख्याने हिंदू समाजाबरोबर उभं राहणं हे माझं परम कर्तव्य स्वीकारून आज मी आपल्या इथे आलेलो आहे. मी मंत्री, आमदार ह्या सगळ्या गोष्टी नंतर आहे, पण हिंदू म्हणून माझी जी जबाबदारी आहे ती कधीही मी न चुकता मी पार पाडतो. आणि आपल्या रत्नागिरीमध्ये आल्यानंतर आज आपल्या सगळ्या जणांना भेटणं, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं, बळ देणं या हेतूने आज मी इथे आलेलो आहे. राजेशजीने आणि आमचे तिकडे केदार साठेजी पण आहेत आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्याच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानेन राणे साहेबांच्या वतीने की आपण ज्या पद्धतीने वाढदिवसाच्या निमित्ताने जे काय वातावरण आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केलेलं आहे, त्याही दिवशी बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही तिथे गेलो होतो, शुभेच्छाही दिल्या, राणे साहेब स्वतः तिथे होते आणि काय वातावरण तिथे पाहायला मिळालं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जशा बैलगाड्या स्पर्धा होतात तसंच आमच्या देवरुखमध्ये स्पर्धा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी घेऊन दाखवल्या. यासाठी खरंच तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. राजापूरलाही कार्यक्रम झाले, आज रत्नागिरीमध्ये हे वातावरण निर्मिती झाली. राजेशजीने म्हटलं का आम्ही संख्येने इथे कमी आहोत. राजेशजी, आता हे सगळे विषय मनातून काढून टाका. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम एवढं मोठं आपल्या रत्नागिरीमध्ये उभं करायचं आहे की आपला रत्नागिरी हे भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला गेला पाहिजे, त्या दिशेने आपल्याला वाटचाल करायची आहे.
हिंदुत्वाचा बालेकिल्ला कुठला असेल तो आमचा रत्नागिरी आहे. या दिशेने आपल्या सगळ्यांना काम करायचं आणि म्हणून अशाच पद्धतीने भविष्यामध्ये पण आपल्या मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, आपले कार्यकारी अध्यक्ष आपले रवी चव्हाण साहेब असतील, या आपल्या सगळ्याच प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्या जणांना ह्या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्षाचं फार मोठं काम उभं करायचं आहे. आणि सातत्याने अशा पद्धतीचे कार्यक्रम अगर आपण घेत राहिलो तर मला विश्वास आहे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचाच पक्ष राहील असा माझा ठाम विश्वास आहे, ठाम विश्वास. म्हणून अशाच पद्धतीने आपण एक दुसऱ्याला बरोबर धरून किंवा एक दुसऱ्याच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला आपल्या पक्षाचं काम इथे उभं करण्याची जबाबदारी आपल्या प्रमुख नेत्यांनी दिलेली आहे. मला या जिल्ह्याचा संपर्क मंत्री बनवण्याच्या मागे रवींद्र चव्हाण साहेबांचा याच्या मागचा हेतू आहे, कारण का ह्या माग ह्या जिल्ह्यामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला रत्नागिरीमध्ये प्रत्येक बाबतीमध्ये स्थान मिळालं पाहिजे, ताकद मिळाली पाहिजे. जिल्हा नियोजन पासून ते एस ई ओ पर्यंतच्या प्रत्येक पदामध्ये वाटप असता वाटप करत असताना मानाचं स्थान हे भारतीय जनता पक्षाला मिळालंच पाहिजे. या भूमिकेने मी आज इथे इथे उभा आहे. मी जेवढा शुभेच्छा देण्यासाठी इथे आज पळत पळत आलो आहे, तुम्हाला ताकद देण्यासाठी आलो आहे, तसं येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा समित्या तयार होतील तेव्हा तुम्हाला Nitesh Rane ला संपर्क मंत्री का केलं याचं उत्तर तुम्हाला तेव्हा निश्चित पद्धतीने कळेल. म्हणून आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कोणीही स्वतःला कुठे कमी समजू नये.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.